आपण आहोत तहसीलच्या कार्यालयापाशी आणि कालपासून जर मनोज जरांगे यांचे आमरण उपोषण केले, तसा मी दिवसात या ठिकाणी अ, ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी आंदोलन केलं आहे त्याला प्रतिसाद म्हणून बाकीच्या आंदोलकांनी त्यांनी आमरण अ, उपोषण केले.
D news चॅनलतर्फे
त्यावेळेसही त्यांनी कालच या ठिकाणी उपोषणाला खरं तर सुरुवात केलेली आहे.
आपले आनंद काशीद यांचे उपोषण चालू आहे. या उपोषणाला माननीय सोपल साहेब यांचे समर्थन आज करत आहेत. तरी.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
तो सरकारनं आणखी सोडवलेला नाही. मराठा समाजाचा ओबीसीच्या आरक्षणाची मागणी असताना मराठा समाजाला एसईबीसीतलं आरक्षण देऊन ईडब्ल्यू एस सुद्धा ह्या सरकारच्या चुकीमुळं आरक्षण गेलेलं आहे मराठ्यांना. आता मराठा समाजाचे म्हणणं असं आहे की आम्ही तुम्हाला प्रचंड मतं दिलेत कालच्या विधानसभेला आणि कधी नव्हे ते महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आम्ही तुम्हाला निवडून दिले. तर आमची अशी विनंती आहे की आम्ही तुम्हाला भरभरून मतं दिली की तुम्ही आता आमची मागणी मान्य करून मराठा समाजाच्या पदरामध्ये जे मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण, हे आरक्षण आम्हाला द्यावं अशी आमची या ठिकाणी सरकारला या उपोषणाच्या माध्यमातून विनंती आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या महाराष्ट्राला गोरगरीब समाजाचा जो नेता मिळालेला आहे मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून, त्यांची प्रकृती अतिशय खराब आहे. त्यांना खरं तर सरकारनं उपोषण करायची वेळ येऊच द्यायला नाही पाहिजे होती, परंतु आता त्यांच्यावरती उपोषणाची वेळ आलेली आहे. आज दुसरा दिवस संपत आलेला आहे, उद्यापासून तिसरा दिवस आहे. तर उद्यापर्यंत सगळा हा विषय आरक्षणाचा मिटावा ही सुद्धा सरकारला आमची या ठिकाणी विनंती आहे.
जर अ, हे मागच्या आंदोलन सरकारच्या झालं तर काय नेमकं
न्याय पाहिजे आम्हाला, नेमकं दुसरं काय आमचं काय हे नाही. मराठा समाजाच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे.
अ, साहेब, पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटला अ, उपोषणाची खरं तर वेळ आली आहे. काय नेमकं आपण एक संदर्भ कसं पाहताय?
गरजवंत मराठा समाजासाठी जरांगे पाटील साहेबांनी यापूर्वी आंदोलन उपोषण केले आणि जे आरक्षण दिलं गेलंय ते अजून कोर्ट कचेरीतच अजून अडकून पडलेला आणि त्यामुळे समाजामध्ये जे गरजू लोक आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि ती अस्वस्थता जरांगे पाटील साहेब असो किंवा आता आनंदराव काशीद असो यांच्या उपोषणाच्या मार्गातून ती व्यक्त होते. आणि माझी पण शासनाला या निमित्ताने विनंती आहे की आता चर्चेमध्ये वेळ न घालवता जास्तीत जास्त लवकर हा प्रश्न सोडवणं हे या राज्याच्या दृष्टीनंच खूप गरजेचं आहे आणि तशी पावलं उचलावी अशी माझी विनंती आणि भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद. माननीय सोपल साहेबांनी मराठा आरक्षणबद्दल मांडलेले मत आहे आणि आनंद काशीद यांना सोपल साहेबांनी समर्थन दिलेले आहे मराठा समाज आरक्षणासाठी.